नमस्कार मित्रांनो, मी मयुरी तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज मकर संक्रांती. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या अगदी मनापासून शुभेच्छा. आज त्याच निमित्ताने मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे माझी एक स्वलिखित कविता, ज्याचं शीर्षक आहे मकर संक्रांत. नवीन वर्षाचा पहिला सण घेऊन आला नवचैतन्याची खाण. नवीन वर्षाचा पहिला सण घेऊन आला नवचैतन्याची खाण. आनंदाने भरभरून लुटू सौभाग्याचं वाण. पतंगासारखं उंच उडत आकाशालाही कवेत घ्यावे. पतंगासारखे उंच उडत आकाशालाही कवेत घ्यावे. नात्यातील रुसवा सोडत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणावे. रंगीबिरंगी हलवे सोबत गुड पोळीची मेजवानी. रंगीबिरंगी हलवे सोबत गुड पोळीची मेजवानी. सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती, आनंद भरभराट राहो, एवढीच देवाकडे मागणी, एवढीच देवाकडे मागणी. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कवितेला लाईक करायला विसरू नका. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.